हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा शोभाचं काय चाललंय या. फार बघा गवत वाढलंय, तर स्वच्छ करायचं चाललंय परिसर मस्तपैकी. हे बघा शेवग्याचं झाड मस्तपैकी उगवून आलंय आणि गवत जास्त झालंय बघा. घर परिसर कायम स्वच्छ ठेवावा, कारण आता पावसाळा अजून गेला नाही, पाऊस येतोय. आज सकाळी पण पाऊस केरळमध्ये येऊन गेला, गावाकडे बी पाऊस आहे. तर आपला घर परिसर कायम स्वच्छ ठेवावा. हे बघा आता इकडं तिनं गवात काढत आणलंय मस्तपैकी. हो का, तिकडं क्लीन करत आणलंय सगळं. हो काय, सर्व काय व्यवस्थित स्वच्छ केलंय. तर स्वच्छ करायचं कशासाठी, तर असं बघा साप, किडं, मुंग्या काय पण बसतात ते गवतात नाही. सापासाठी तरी योग्य जागा असते गवतात, असं त्यासनी गार लागतं, त्याच्यामुळे गारट्याला बसते ती. तर असं बघा हे आता किचपाट किती आहे बघा या ठिकाणी, असं किती गचपान झालं. तर असं गचपान कधी ठेवायचं नाही. बघा खाली पण गचपान झालं आहे, पण खाली आता जास्त आम्ही वावर करत नाही, तरी पण ते गवत काढायचं आहे, पण वेळ मिळत नाही त्याच्यामुळे काढत नाही आता. तर इकडं शोभा कसं काय काढते गवत मग? खुरपं आणलंय बघा गावाहून. खुरपं बघू, बघा कसं खुरपं मस्तपैकी आहे. का कसे व्यवस्थित आपलं काढत बसले या मस्तपैकी. आपली झाड आहे ती बघा इकडं. हे बघा मखमलीचं झाड कसं आहे. हा शेवगा मोडलेला शेवगा फुटून आलाय मस्तपैकी. हे असे बघा बाजून मखमली झेंडूचे मस्त अशी बागागत केले घराच्या साईडला आम्ही नुसतं मस्तपैकी. हे बघा कसं केलं साईड, मस्तच केलं का नाही बघा. तर हे बघा असं जास्वंदीची फुलं किती मस्त दिसते ती. फुलं झाडं, फुलांची झाडं ही असावी ते सर्वत्रच मस्तपैकी, पण त्याच्या खाली असं स्वच्छ असावं सगळं. हे बघा कसं स्वच्छ क्लिनिंग केलंय शोभानं. तर असा परिसर कायम आपण स्वच्छ ठेवायचा आहे, कारण पावसाळ्यात बघा, उन्हाळ्यात पावसाळ्यात साप असणे म्हणजे बसण्याची योग्य जागा असं गवतच असते या. ती गुंडाळी घालून बसते ती काही कळत पण नाही. तर त्यासाठी आपला घर परिसर नेहमी स्वच्छ ठेवायचा असतोय. आणि एखादं आपलं मांजर पाळायचं. हे बघा मांजर कसं घुसतंय कुठनं पण. <laughs> ही मांजरीन. आता बघा घराच्या ह्या बाजूला पण गवत वाढलं या. ते आता उद्याच्याला शोभा काढल मस्तपैकी. लाईव्ह पण आपण घेतो ते गवत काढताना, तर अनेक वाढलं या. थोडं थोडं इकडचं बघा गेल्या आठवड्यात काढलं होतं मस्तपैकी. तर असा आहे परिसर स्वच्छ ठेवायचा कायम. ही मारते उड्या बघा, मी जाईल तिकडं. ठीक, हे बघा, सुपारीचं झाड पण आता मोठं व्हायला लागलं या मस्तपैकी. तर जायफळचं झाड पण मस्तच मोठं झालंय. कसं आहे बघा जायफळचं झाड मस्तच. हे इथंच फणसाचं पण झाड आहे. हे सगळे आपले झाड आहे ते बघा मस्तपैकी फणसाचं वगैरे झाड. हे फणसाचं झाड असं उंचीच्या उंची गेलं. हे घराच्या वरती आलं होतं मोठं डापं, ते मी डापं फक्त तोडलं म्हणजे झाड पडू नये म्हणून असं. आणि बघा पुन्हा डापं फुटून आले. ती शेरडासनी डापं लय आवडते ते फणसाच्या झाडाचं डापं. पिपरणीच्या झाडाचं कसं शेरडं गावाकडे खाते ती, तसं इकडचे शेरडं ही इकडे पिपरणी नसते ते जास्त. पिपरणी नसते तेच बघितलंच नाही ते कुठं. पिपरणी आणि बाबळे नसते तेच केरळमध्ये. तर फणसाच्या झाडाचा पाला शेळ्यासनी खायला घालते तिथले शेतकरी. तर असा हा परिसर स्वच्छ कायम ठेवायचा. तर चला ओके बाय. छोटासाच व्हिडिओ सर्वांनी बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तर या संध्याकाळी 5 वाजता लाईव्हला मस्तपैकी लाईव्हला गप्पा मारत बसू. शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, अजूनही आपण टाकत आहोत, तर तेही बघत राहा. नवीन कोण असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्वंदीच्या झाडाची फुलं बघत बघत लाईक करा या व्हिडिओला. हे बघा मस्तच कसं फुलवून आलंय जास्वंदीचं. झेंडू दावली की तिथनंच फिरून आलो. तेव्हा म्हणते झेंडूची बाग दावू का की मी दावली या.
कसली भारी आहे.
हो का, इथं पण झेंडू लावलाय.
किती मोठे आले ते.
बरं चला आता व्हिडिओ लय मोठा होतोय, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.